महाराष्ट्राचा अभिमान, maharashtradinman.
Tihar तुरुंगातून बाहेर आल्यानंतर अरविंद केजरीवाल यांनी आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांना जाहीर सभेद्वारे संबोधित केलं होतं. त्यावेळी ते म्हणाले होते, पुढच्या वर्षी 17 सप्टेंबरला म्हणजे 17 सप्टेंबर 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी 75 वर्षाचे होणार आहेत. त्यावेळी त्यांना राजकारणातून निवृत्ती घ्यावी लागेल. त्यांच्या जागी अमित शाह पंतप्रधान होतील आणि निवडणूक जिंकल्यानंतर 2 ते 3 महिन्यातच मोदी शाह मिळून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना मुख्यमंत्री पदावरून हटवतील. म्हणजे अरविंद केजरीवाल यांनी असा दावा त्यावेळी केला होता. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी 17 सप्टेंबर 2025 रोजी 75 वर्षाचे होतील. त्यानंतरही ते पंतप्रधानपदी राहतील की लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी वगैरेंच्या सोबत त्यांची रवानगी मार्गदर्शक मंडळात होईल, या चर्चेनं सध्या देशाचा राजकीय अवकाश व्यापला आहे. मोदींचा उत्तराधिकारी कोण असू शकेल याचीही चर्चा रंगू लागलेली आहे. आपण पाहत आहात maharashtradinman. मी विजय चोरमारे महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. भारतीय जनता पक्षात अंतर्गत सध्या सुरू असलेलं राजकारण आणि नरेंद्र मोदी यांच्या उत्तराधिकाऱ्याची रंगलेली चर्चा याचा सगळा आढावा आपण या व्हिडिओत घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करावं ही विनंती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नुकताच नागपूरचा दौरा झाला. या दौऱ्यात त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयाला भेट दिली. त्यावेळी त्यांच्यासोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा होते. मोदी तब्बल 11 वर्षांनी संघाच्या मुख्यालयात आले, त्यामुळं त्याची चर्चा होणं स्वाभाविक होती. तशी ती सुरू झाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी या चर्चेला तोंड फोडलं आणि चर्चेची दिशा सुद्धा त्यांनीच निश्चित केली. मोदींचा वारसदार महाराष्ट्रातला असेल या राऊत यांच्या विधानावरून राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. नरेंद्र मोदी यांच्यासोबत देवेंद्र फडणवीस होते, नितीन गडकरी सुद्धा होते, पण देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत असण्याची चर्चा अधिक झालेली आहे आणि देवेंद्र फडणवीस हे मोदींचे वारसदार असू शकतील का याची चर्चा सुरू झाली. या चर्चेसंदर्भातल्या प्रश्नावर देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट शब्दात प्रतिक्रिया नोंदवली आहे. ते म्हणाले, आपल्या संस्कृतीत वडील जिवंत असताना उत्तराधिकाऱ्याबद्दल बोलणं अयोग्य आहे, ते मुघल संस्कृतीत आहे.
राऊत यांनी सुरू केलेला विषय आणि सुरू झालेली चर्चा यामुळे देवेंद्र फडणवीस यांची अडचण होणं स्वाभाविक आहे. कारण दिल्लीत नरेंद्र, महाराष्ट्रात देवेंद्र अशी घोषणा 2014 साली देण्यात येत होती. 10 वर्षे त्या घोषणेला उलटून गेलेले आहेत. आता नरेंद्र के बाद देवेंद्र अशी घोषणा सुद्धा लोकप्रिय करता येऊ शकते, तेवढी सक्षम यंत्रणा देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आहे. कल्पनेनं फडणवीस यांना मनातून गुदगुल्या होणं स्वाभाविक आहे, त्यात गैरही काही नाही, परंतु त्यात मोठी जोखीम आहे, अडचणी आहे, याची फडणवीस यांनाही कल्पना आहे. कारण एका फटक्यात मुख्यमंत्र्याचा उपमुख्यमंत्री होतो याचा अनुभव त्यांनी अलीकडेच घेतला आहे. शिवाय असं चित्र उभं करून दिल्लीच्या पातळीवर सध्याच्या घडीला 3 आणि पुढं आणखी काही पक्षांतर्गत शत्रू किंवा विरोधक निर्माण करण्यासारखं आहे, याची सुद्धा जाणीव फडणवीस यांना आहे. आता सध्याच्या घडीचे 3 कोण, तर अमित शहा, योगी आदित्यनाथ आणि नितीन गडकरी. एरवी राजकारणातील संघर्षाच्या अनुषंगाने जाहीरपणे बोलताना फडणवीस यांनी आपण विरोधक आहोत, शत्रू नव्हे असं विधान अलीकडेच केलं होतं. फडणवीस काहीही सांगत असले तरी भाजपचं अंतर्गत राजकारण तेवढं सौजन्यशील नाही. फडणवीस यांनी मुघल संस्कृतीचा उल्लेख केला. मुघल संस्कृतीत आपल्या प्रतिस्पर्ध्यांना मग ते रक्ताचे नातेवाईक असले तरी त्यांना ठार करून सत्ता मिळवली जात असे. भाजपमध्ये आपल्या प्रतिस्पर्ध्याला आयुष्यातून आणि राजकारणातून उठवून सत्तेच्या पायऱ्या चढल्या जातात. संजय जोशी हे भूतकाळातलं फारसं जुनं उदाहरण नाही. राहिला मुद्दा उत्तराधिकाऱ्याच्या चर्चेचा. शरद पवार यांच्या हयातीत अजित पवार यांना स्वतंत्रपणे उभं राहण्यास बळ देताना फडणवीस यांना संस्कृतीचा विसर पडला होता का, असा प्रश्न समाज माध्यमातून विचारला जात आहे. तो गैरलागू म्हणता येत नाही. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी अरविंद केजरीवाल यांनी जे वक्तव्य केलं होतं त्याचं पडसाद उमटले होते. लोकसभा निवडणुकीत भाजपला अपेक्षित यश मिळालं नाही. स्वबळावर बहुमताचा आकडा सुद्धा भाजपला गाठता आला नाही. 2014च्या लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशातील 80 पैकी 71 जागा भाजपला मिळाल्या होत्या आणि 2019 मध्ये सुद्धा 62 जागांच्यावर भाजपला विजय मिळाला होता. मात्र 2024च्या निवडणुकीत उत्तर प्रदेशमध्ये भाजपला फक्त 33 जागा मिळाल्या होत्या. अखिलेश यादव आणि राहुल गांधी यांच्या युतीने भाजपला उत्तर प्रदेशात रोखण्यात यश मिळवलं होतं. त्याचमुळं भारतीय जनता पक्ष स्वबळावर बहुमताच्या आकड्यापर्यंत पोहोचला नव्हता, ही वस्तुस्थिती आहे. परंतु भाजपला रोखण्यात योगी आदित्यनाथ यांचाही हात असावा अशी दबक्या आवाजातली चर्चा होती, कारण त्यामुळे भाजपला स्वबळावर केंद्रात बहुमताचा आकडा गाठता आला नाही. परिणामी मोदी पूर्वी इतके कणखर पंतप्रधान राहिले नाही, योगी यांना धक्का लावण्याचे धाडस त्यांच्यात उरले नाही असं राजकीय जाणकार सांगतात.
संजय राऊत यांच्या वक्तव्यानंतर जसा देवेंद्र फडणवीस यांनी खुलासा केला, तसाच खुलासा केजरीवाल यांच्या विधानानंतर अमित शाह यांनी केलेला होता. नरेंद्र मोदी हेच पंतप्रधान असतील असं त्यांनी म्हटलं होतं. सप्टेंबरातल्या राजीनाम्याची चर्चा करण्यासाठी मोदी नागपूरला संघ मुख्यालयात गेले होते असं विधान संजय राऊत यांनी केलं, आपल्याला माहिती आहे. आणि त्यांचा हा नेम बरोबर लागला. म्हणजे संजय राऊत यांनी स्वतःच्या पक्षाकडे पाहावं या पलीकडे त्यांच्या विरोधात फारसं कुणाला बोलता आलं नाही. संजय राऊत यांच्या विधानाला विरोध करायचा म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना विरोध करायचा असा सरळ अर्थ निघतो. भले मोदी सगळ्यांना परमपूज्य असतील, परंतु महाराष्ट्रातील नेत्यांना देवेंद्र फडणवीसांचाच वरदहस्त हवा आहे. ते पंतप्रधान होऊ नयेत किंवा मोदींचे उत्तराधिकारी असू नयेत असं कसं म्हणायचं? मोदी रिटायर होणार नाहीत असं म्हणणारे भाजपमधील मोदी भक्त अडवाणींच्याबद्दल बोलत नाहीत. खरं तर मोदी यांचं भाजपमधलं युग सुरू झालं तेव्हा 75 वर्षाचा अलिखित नियम केला होता म्हणे. त्यातूनच मार्गदर्शक मंडळ तयार झालं. लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, यशवंत सिन्हा अशी दिग्गज मंडळी सत्तेच्या वर्तुळातून बाहेर फेकली गेली. अत्यंत अपमानास्पद रीतीनं त्यांना प्रवाहाच्या बाहेर ढकललं गेलं. आणि याच भाजपमधली मंडळी संस्कृतीचं आणि वडीलधाऱ्यांचा आदर करण्याचं प्रवचन देतात. अर्थात काही गोष्टी लिखित नसतात. 75 वर्षांचा हा नियम ही लिखित नाही, कारण याची चर्चा ज्यावेळी सुरू झाली त्याचवेळी राजनाथ सिंह यांनी एका मुलाखतीत त्याचं स्पष्टीकरण दिलं होतं. असा कोणताही नियम किंवा दुरुस्ती भाजपच्या घटनेत झाली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं होतं. वस्तुस्थिती अशी आहे की आजच्या घडीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनता पक्ष किंवा भारतीय जनता पक्षाची घटना यापेक्षाही मोदी शहा खूप मोठे आहेत. भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता ते जाणतो, परंतु मोदींचे समर्थक सगळीकडे आहेत, पक्षात आहेत, मीडियात आहेत. म्हणून तर माध्यमांच्या एका मोठ्या समूहाला गोदी मीडिया असं म्हटलं जातं. तिथली मंडळी राजनाथ सिंह यांच्या वक्तव्याचा हवाला देऊन सांगतील की बघा, 75 वर्षानंतर निवृत्तीचा असा काही नियम नाही, त्यामुळे मोदींनी राजीनामा देण्याचा प्रश्न येतोच कुठं. केजरीवाल यांनी मोदी शहा मिळून योगींचा कार्यक्रम करतील असं म्हटलं होतं. प्रत्यक्षात योगींनीच दोघांचा कार्यक्रम केल्याची राजकीय वर्तुळातली चर्चा आहे. त्या संदर्भातला आणखी एक प्रसंग सांगितला जातो, तो आहे 14 जुलै 2024ला. त्या दिवशी लखनौमध्ये भारतीय जनता पक्षाची बैठक सुरू होती. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda बैठकीला उपस्थित होते. त्यावेळी उत्तर प्रदेशातल्या भाजपच्या खराब कामगिरी संदर्भातली चर्चा झाली. तिथं त्या बैठकीत उत्तर प्रदेशातल्या भारतीय जनता पक्षाच्या दोन शीर्षस्थ नेत्यांनी वेगवेगळी ही कारणमीमांसा केली होती. म्हणजे फाजील आत्मविश्वासामुळे उत्तर प्रदेशात भाजपचा पराभव झाला असं योगी आदित्यनाथ म्हणाले होते. तर उपमुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य यांनी वेगळाच सूर लावला होता. संघटनेपेक्षा सरकार मोठं बनलं, त्याचा फटका पक्षाला बसल्याचं मौर्य यांचं म्हणणं होतं. मौर्य यांची ही टिप्पणी राज्य सरकारच्या विरोधात असल्याचं मानलं गेलं होतं. तर योगींनी फाजील आत्मविश्वासाचा उल्लेख केला तो थेट मोदी शहा यांच्या संदर्भात होता असं राजकीय जाणकार सांगतात. या दोघांच्या विधानाकडेही योगी विरुद्ध मोदी शहा अशा स्वरूपात पाहिलं गेलं, कारण केशव प्रसाद मौर्य हे अमित शहा यांचे विश्वासू मानले जातात. याच विषयाच्या संदर्भात आणखी एक नोंद मुद्दाम इथं घ्यायला हवी. म्हणजे फेब्रुवारी 2025 मध्ये इंडिया टुडेनं मूड ऑफ नेशन असा सर्वे घेतला होता. त्यामध्ये नरेंद्र मोदींचे उत्तराधिकारी म्हणून अमित शाह आणि योगी आदित्यनाथ यांच्यामध्ये चुरस दिसत होती. म्हणजे 26.8% लोकांनी अमित शाह यांना मोदींच्या नंतरचे पंतप्रधान पदाचे दावेदार म्हणून पसंती दिली होती, तर 25.3% लोकांनी योगी आदित्यनाथ यांच्या पारड्यात मत टाकलं होतं. म्हणजे दोघांच्यातला फरक फार किरकोळ आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. या व्यतिरिक्त जी नावं मोदींचे उत्तराधिकारी म्हणून पुढे आली होती त्यांना पाठिंबा मिळाला होता. त्यात नितीन गडकरी यांना 14.6%, राजनाथ सिंह यांना 5.5% आणि शिवराज सिंह चौहान यांना 3.2% लोकांनी पसंती दिली होती. आता मोदींनी संघ मुख्यालयाला भेट दिली तेव्हा त्यांच्यासोबत देवेंद्र फडणवीस होते. तिथला फोटो पाहून भाजपमधल्या अनेकांनाही देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये नरेंद्र मोदी यांचा उत्तराधिकारी दिसू लागला. तसे सूचित करणाऱ्या काही पोस्ट समाज माध्यमावर दिसून येतात. संजय राऊत यांनी त्याचा थेट उल्लेख केला. मोदींच्या उत्तराधिकाऱ्यांच्या यादीमध्ये अमित शहा, योगी आदित्यनाथ, नितीन गडकरी यांच्याबरोबर आता देवेंद्र फडणवीस यांचंही नाव समाविष्ट झालं आहे. बाकीच्या तिघांना मागं टाकून देवेंद्र फडणवीस पुढे जाऊ शकतात, तेवढी क्षमता फडणवीस यांच्याकडे आहे. शिवाय संघाचा वरदहस्त सुद्धा आहे. बघूया, अजून 6 महिन्याचा अवकाश आहे, तोपर्यंत वाट पाहावी लागेल. धन्यवाद.